मला वाटलं तुम्हाला आमदारपेक्षा मोठा लागायला कोण करतो पोर्तुन काम करत नाहीत मला सांगितलं पण शिकून होता मला सगळं माहित आहे त्याच्यावर काळात कारवाई करा वर्ष झालं की रस्त्यात उल्कडन करून त्यांची कंपनी मोडली तिथं झालं काय त्यांच्यावर कारवाई काय तुम्ही कारवाई करायला कॉन्ट्रॅक्टर पाहिला त्याला काही सोपं वाटतं काय हा तिथनं पुढे जर व्यवस्थित काम झालं नाही आणि कुणालाही घाबरायचं नाही कोल्हापुरात अनेक चोर आहेत मोठ्यानं आहे त्यांना अजिबात घाबरायचं नाही कुणी तुम्ही सरकारचं काम करताय कळालं का आणि कुठं जर कोण अडवायचं असेल कुठं काहीतरी मोऱ्या कुंपत असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करा कोणाला घाबरायची गरज नाही लोकांसाठी आपण काम करायचं आहे लोकांच्या गैरसमज कोण कोणा त्यांना घाबरायचं नाही अजिबात कोजदारी डायरेक्ट दाखल करा काय झालं ते गांधी तुम्ही फोरदार काय आलं पुढं त्यांना आपण हे केलं दुसरं पीआयला पत्र वगैरे दिलं काय दिलं पुढं काय झालं तुमची जबाबदारी नाही काय विचारायची नाही सर त्यांना माहिती वगैरे सगळी दिली काय पाहिजे असलं काम मी काय सत्ता आहे सत्ता आहे सपोर्ट करावा म्हणून तुम्हाला अनेक वेळा मी आता बसतोय पण अशा पद्धतीनं जर कामकाज होणार असेल तर मग मला माझ्या भूमिकेवर यावं लागेल तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांची बैठक घ्या सगळ्या विभागांची बैठक घ्या मी हा खास रस्त्या करता तुम्हाला बोलवले ट्रॅफिकची बॉम्ब आहे कोणाची जबाबदारी आहे ट्राफिकची मग जबाबदारी नाही का तुम्ही रस्ते असतील वर्वे असतील काय करतील त्यावर अभ्यास कोण करणार तुम्ही बुड साहेब सगळ्यांना सगळे कंकरी बंद झाल्या पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये दुसरं महत्वाचं म्हणजे मला असं वाटतंय की यामध्ये अनेक आपल्या डिपार्टमेंट मध्ये म्हणाले वीस तीस टक्के यो पण पाक आहे की आपल्याकडे कर्मचारी करत नाही हो कॉन्ट्रॅक्ट प्लेस वर

तुम्ही माझी पत्र सगळी काढून बघा आणि त्यावर एक महिन्यात जर तुम्ही कारवाई केली नाही तर त्याची जबाबदारी द्यावी प्रत्येकावर दाखवत दाखवतात मी पहिल्यांदा सांगतो माझं वैयक्तिक कुठलंही काम नाही लोकप्रतिनिधींना तक्रारी त्या माध्यमातून मी लिहिलेली तुम्हाला पत्र आहे या पत्रावर जर तुम्ही केला की दाखवत टोपली दाखवत असाल तर तुम्ही मला हक्कभंग करताय मी पहिल्यांदा सांगतो सगळ्यांना तुम्ही तुम्हालाही पण शेवटचं वॉर्निंग देतो कर्मचारी कमी असताना तुम्ही वाढवा ना कॉन्ट्रॅक्टर कर्मचारी घ्या काय अडकलं आहे आपल्याला